काल सायंकाळी उजनी धरणात जलाशयात कुगाव तालुका करमोळ ते कळाशी तालुका इंदापूर दरम्यान बोट उलटून दुर्घटना झाली होती. त्यात करमाळा तालुक्यातील झरे येथील पती पत्नी व त्यांची दोन मुलं तसेच कुगाव येथील दोघांचा समावेश होता. या घटनेत बोटीतून प्रवास करणाऱ्या पोलीस उपनिरीक्षक राहुल डोंगरेंनी बोट बुडाल्यावर पोहत येऊन काठ गाठला. त्यानंतर दुर्घटना इतरांना समजली. जलाशयात बुडलेल्या या सर्वांचा रात्रभर पट्टीचे पोहणारे व मच्छीमारांनी शोध घेतला, परंतु एकाचाही शोध लागला नाही. आज दुसऱ्या दिवशी शोधकार्य सुरू करण्यात आलंय. शोधकार्यासाठी रात्री उशिरा नौदलाची एक तुकडी दाखल झाली. आज त्यांच्या मदतीनं शोध घेतला जातोय. घटनास्थळी पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे यांनी भेट दिली. वरिष्ठ अधिकारी घटनास्थळी उपस्थित आहेत. गोकुळ दत्तात्रय जाधव वय 30, कोमल दत्तात्रय जाधव वय 25, शुभम जाधव 1.5 वर्ष, माही जाधव वय 3, राहणार सर्व झरे, अनुराग अवघडे वय 35 व गौरव डोंगरे वय 16, राहणार कुगाव अशी पाण्यात बेपत्ता असलेल्यांची नाव आहेत. दरम्यान उजनी धरणाच्या अपघातग्रस्त जागेची पाहणी करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष खासदार सुप्रिया सुळे यांनी भेट देऊन संबंधितांकडून माहिती घेतली. तसेच माढ्याचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. त्यांनी प्रशासनाला योग्य मार्गदर्शन केलं. या घटनेनंतर प्रमुख मंडळी घटनास्थळी धाव घेऊन माहिती घेत आहेत.
इन्क्वायरी आम्ही मागितलेली. आता लोकांना शोधणं ही आमचा सगळ्यात प्राधान्याची गोष्ट आहे. काल रात्री आप्पासाहेब जगदाळे पहिले इथे पोचले आणि त्यानंतर आप्पासाहेब आणि सगळी जी यंत्रणा आहे त्यांच्याशी आम्ही सातत्याने कॉन्टॅक्टमध्ये होतो. यंत्रणेने आणि मी NDRFचेही आणि प्रशासनाचेही आभार मानते की लगेच इन ॲक्शनमध्ये येऊन त्यांनी पटापटा इथे सगळी यंत्रणा लावली. पण काल रात्री इतका चिखल आणि अंधार होता की काही दिसतही नव्हतं. आणि मग सकाळी 6 वाजल्यापासून NDRFची टीम, त्यांचे लोक आता आत, त्यांच्या दोन बोटी गेलेल्या आहेत, 10 लोक गेलेले आहेत, त्याच्यामुळे आतमध्ये आता. त्यामुळे आमची अपेक्षा आहे की एक आजच्या एक दुपारपर्यंत, संध्याकाळपर्यंत आपल्याला क्लॅरिटी मिळेल. मला असं वाटतं कालचा अंधार जो रात्री पडला आणि त्यानंतरचा चिखल आणि ही एक घटना, प्लस या भागामध्ये काल केळ्याचं प्रचंड नुकसान झालं आहे, म्हणजे शेतकऱ्यांचं खूप नुकसान झालेलं आहे. त्याचाही एक आढावा तातडीने आपल्याला घ्यावा लागेल. आधीच कांद्याला भाव नाही आहे, शेतीत मालाचा, त्याच्यातून आता एवढं मोठं नुकसान झालं आहे. त्याच्यामुळे आमची सरकारला मागणी असेल की तातडीने पंचनामे करावे आणि अडचणीत आलेला हा शेतकरीही आणि काल जे काही नुकसान इंदापूरच्या संपूर्ण भागात झालं त्याची आजच्या आजच पाहणी करून त्या सगळ्या शेतकऱ्यांना आणि जी कुटुंब त्यांच्या घरात ही दुर्दैवी घटना झाली त्यांना आधार देण्याची गरज आहे.
Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.